श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, मीच सूर्य, चंद्र आणि आकाश आहे. माझ्यातूनच तुम्ही सर्व काही निर्माण झाला आहात. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुमच्यावर खूप अनंत प्रेम करतो आणि त्या प्रेमाची निर्मिती म्हणून मी तुम्हाला निर्माण केले आहे. तुम्ही जर या क्षणाला काही क्लेशांमधून जात असाल, काही दुःखांमधून जात असाल, तर ते लवकरच संपल्या जाईल, कारण माझा आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यातून ते काढून घेत आहे. जे तुमचे दुःख आहे, ज्या तुमच्या यातना आहेत, ते सर्व काही संपून तुम्हाला आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. बाळा, आजची रात्र तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाची ठरणार आहे. आज तुझ्या इथे लक्ष्मीच्या पावलांनी एक आशीर्वाद येणार आहे, एक चमत्कार येणार आहे, जो तुझे भविष्य बदलण्यासाठी तुला खूप काही सहाय्यक ठरणार आहे. विश्वासाने हा संदेश ऐकायला घेतला आहे तर शेवटपर्यंत ऐक अशी मी तुला आज्ञा करतो. आणि जे तुझे प्रिय आहेत, ज्यांना याची आवश्यकता आहे, त्यांच्यापर्यंत या संदेशाला तू पाठव, कारण त्यामुळे तू भाग्यवंत ठरशील बाळा. कारण जो कोणी हा संदेश ऐकत आहे आणि माझ्यापुढे इच्छा मागत आहे, त्याची ती इच्छा लवकरच पूर्ण करण्याचे सामर्थ्य आमच्यात आहे. तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला निश्चिंत करण्यासाठी हा संदेश देत आहोत. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू त्या सर्व काही कार्यांची चिंता बाळगू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतात, बाळा, या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की त्याची बढती उन्नती ही माझ्या आशीर्वादानेच होत आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते मी सर्व काही पाहत आहे. तुम्ही आज केलेली माझ्याकडे प्रार्थना आणि माझी केलेली सेवा मी सर्व काही स्वीकार करतो आणि तुमच्याकडे ते आशीर्वाद आणि चमत्कार येत आहेत यासाठी निश्चिंत करतो. बाळा, माझ्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला ते आशीर्वाद, ते चमत्कार आपल्या जीवनात प्राप्त होतात.
स्वामी म्हणतात, जे आशीर्वाद मी तुझ्यासाठी निश्चित केले आहे त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. ते कुणीही तुझ्याकडून लुबाडू शकत नाही. ते तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. बाळा, माझा आशीर्वाद फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी आहे. तो तुझ्यासाठी कार्य करणार आहे. जेव्हा तुम्ही खूप काही इच्छा ठेवता तेव्हा माझा आशीर्वाद तुम्हाला चमत्काराच्या रूपात प्राप्त होतो. बाळा, अगदी आजही तसेच काही घडणार आहे. तू माझी सेवा केली आहेस बाळा, त्या गोष्टीसाठी तू कधीही माझ्याकडे काही मागितले नाहीस, पण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत राहून तुझे संरक्षण करत आहे. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते आशीर्वाद तुझ्यावर ओतण्यासाठी मी सज्ज आहे. तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस? बाळा, आज तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे विनंतीपूर्वक केली आहे त्याचा मी स्वीकार करतो. त्याला मी तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त होण्याचा आशीर्वाद देऊ इच्छितो. चिंता करू नकोस, कारण तुझ्या मनातील भय आणि चिंता तुला माझ्या आशीर्वादापासून दूर ठेवते. तुझ्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नकोस, कारण ते तुला माझ्यापासून दूर करू इच्छितात. त्या नकारात्मक ऊर्जेला, त्या नकारात्मक शक्तीला मी तुझ्यातून नेहमीसाठी बाहेर काढू इच्छितो. पण बाळा, तूही ते सामर्थ्य ठेव, कारण त्या जर तुझ्यात शिरल्या तर तुझे मन नकारात्मक ऊर्जेकडे वळेल. तुला काही करावेसे वाटणार नाही, थकवा जाणवेल, तुला खूप काही करण्याची इच्छा होणार नाही. तेव्हा जर तुला स्फूर्तिदायक आनंदी मन ठेवायचे असेल, देवात मन लावायचे असेल, तर तुला त्या नकारात्मक ऊर्जांना तुझ्याजवळ येऊ देण्यापासून थांबवावे लागेल. आणि ते थांबवायचे एकमात्र उपाय म्हणजे माझे नामस्मरण. जेव्हा तू माझे नामस्मरण करशील, एक चित्ताने ध्यान लावून माझे स्मरण करशील, तेव्हा तू पाहशील की तुला अंतर्मनातही मीच दिसेल, बाहेरही मीच दिसेल, तुझ्या अवतीभोवती जे वलय आहे त्यातही मीच दिसेल. तेव्हा तू जाणून घे की तुला माझी भक्ती जडली आहे, माझे नामस्मरण केल्यामुळे तू मला प्राप्त केले आहे. बाळा, त्या क्षणाला तुझ्यात ती ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा शिरणार नाही. यासाठी मी तुझ्या आजूबाजूला माझ्या शक्तीचे वलय तयार करेल. ते सुरक्षित वलय कोणीही भेदू शकणार नाही. यासाठी नामस्मरण करत राहा, कारण नामस्मरणाची अफाट शक्ती तू जाणतोस. त्या प्रत्यक्ष मी उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तत्क्षणी मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्हाला जी काही कमतरता आहे ती कमतरता लवकरच पूर्ण करण्यात येते. बाळा, आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही चांगली कर्म केलेली मी पाहिली आहेत. तुम्ही जेव्हा गायीला प्रेमाने काही खाऊ घालता त्या गोमातेच्या हृदयातून जो काही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो त्यामुळे तुमचे पुण्यसंचित वाढत आहे. असे चांगले कर्म करत राहा. खूप काही माझे बाळ जे मुंग्यांना रवा साखर देत आहेत त्यांनाही त्यांच्या इच्छा पूर्ण होताना ते आता पाहू शकतील. बाळा, या जीवसृष्टीतल्या प्रत्येक जीवावर तुम्ही जरी प्रेम करत नसला तरीही ते प्रत्येक ईश्वर निर्मित आहे. ते या सृष्टीतील एक अविभाज्य अंग आहे. तेव्हा बाळा, जर तुमच्या दारात कुणी पशुपक्षी आले असतील आणि काही असे जे तुम्हाला एखादे फुलपाखरू आकर्षित करत असेल तर त्यात ईश्वरी अंश समजावा. बाळा, जेव्हा मी काही तुला संकेत देऊ इच्छितो, जसे काही शुभसंकेत तुला प्राप्त होतात त्यातीलच तो एक समज. बाळा, जेव्हाही मी तुझ्यावर कृपा आशीर्वाद देऊ इच्छितो त्याआधी तुला काही संकेत प्राप्त होतात जे तुझे जीवन परिवर्तित करणारे ठरतात. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. चिंता करणे सोडा. आपल्या आयुष्यात असे काही दुसऱ्याच्या हितासाठी कार्य करणे सुरू करा ज्यामुळे तुमच्या मनाला अधिक आनंद प्राप्त होईल. बाळा, मी म्हणत नाही की तुम्ही त्या गोष्टीसाठी फक्त खर्च करूनच काही मिळवाल. बाळा, अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा तुम्ही खूप काही करू शकता. तुम्ही कधी एखाद्या झाडाला, रोपटाला पाणी घाला, ते वाढताना पहा, त्यातील आनंद मिळवा. होय बाळा, त्यातही एक आनंद आहे जो तुमच्या मनाला खूप काही उत्साह देतो. जसे जसे ते झाड वाढते त्यातून फुले फळे यायला लागतात तेव्हा तुमच्या मनाला अधिक आनंद प्राप्त होतो. तसेच काही पुण्यकर्माच्या साठ्याने होते. जेव्हा तुम्ही अधिक पुण्य करत राहता तेव्हा कोणत्याही दिशेने देव तुमच्यावर चमत्कारांचा, आशीर्वादांचा वर्षाव करतात. तेव्हा तुम्हीही हे कार्य करायला तयार आहात. जर तुम्ही तुमच्या मनाला भावणारे काही असे कार्य करा ज्यामुळे ते इतरांच्याही उपयोगी होईल. जसे जर तुमच्यात काही खूप काही चांगले गुण असतील तर त्याचा विस्तार करा. त्यामुळे तुम्ही तुमचे काही स्थैर्यही पाहू शकाल आणि त्यामार्फत तुम्ही तुमच्या काही उद्योगही स्थापन कराल. बाळा, मी तुमच्यात खूप काही असे गुण दिले आहेत ज्यामुळे तुम्ही या आयुष्यात खूप आनंदी राहू शकाल, आपली प्रगती साधू शकाल. बाळा, हातावर हात देऊन बसणे बंद करा आणि प्रत्येकाजवळ आपल्या काही कटू अनुभव किंवा मला हे कमी आहे, ते कमी आहे हे सांगणे बंद करा. कारण जेव्हा दुसरे तुमच्याकडे येऊन तेच ते ऐकतात तेव्हा त्यांना खूप काही तुमच्यातून त्या गोष्टी नकारात्मक वाटू लागतात. तेव्हा जर तुम्हाला सकारात्मक व्हायचे असेल तर प्रत्यक्षात स्वतःला काही सकारात्मक ऊर्जेने भरा. असे काही कार्य स्वतःसाठी निवडा, कारण मी तुमच्यासोबत निरंतर आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तुला काहीही अशक्य नाही. तू जे काही विचार करशील त्यात मी तुला सहाय्य करील. फक्त तो मार्ग सत्याचा हवा. बाळा, कुणीही किती तुला वाईट मार्गाने जायचे दाखवले तरी जाऊ नकोस. चुकूनही चुकीचा मार्ग धरू नकोस. जिथे खूप काही प्रगती, अफाट प्रगती काही दिवसात होऊ शकते ते काही चुकीचे मार्ग कुणी तुला दाखवू शकते. त्या मार्गांपासून नेहमीच लांब राहा. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. जे कोणी सुमार्गावर आहेत त्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर कार्य करतो आणि मी त्यांना त्याच मार्गावर अधिक पुढे नेऊन त्यांची प्रगती त्यांना साधून देतो. तुमचे ध्येय निश्चित करा, कारण त्या ध्येयावर चालण्यासाठी मी सदैव तुमच्या सोबत राहील. बाळा, तुमच्याकडे अनपेक्षित यश येणार आहे, यात काही शंका नाही. कारण तुम्ही जे कर्म करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे प्रार्थना केली आहे. देवांचा आशीर्वाद अफाट आणि दिव्य आहे, पण तुम्हीही ती कर्म केली पाहिजेत. त्यासाठी साध्य कर्म करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. देव म्हणतात, बाळा, तू जर त्यात कर्म केलेस आणि मग फळाची अपेक्षा केली तर मी तुला 10 पट फळ देईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुम्ही केलेले सत्याच्या मार्गावर कर्म मी पाहत आहे. जेव्हा कोणी ते कर्म करतात आणि त्यानंतर माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागतात की मला त्यात भरघोस यश द्या, त्यासाठी माझा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करेल. बाळा, जर तुम्ही काहीही न करता खूप काही मोठा आशा बाळगत असाल की ते सर्व काही मी फक्त एका ठिकाणी बसून प्राप्त करेल, तर असं कधीही घडत नाही. कर्माच्या मागे तुमचे आशीर्वाद आहेत. जेव्हा तुम्ही त्या कर्मात मन लावाल, कार्य कराल आणि मग देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी चमत्कारांसारखा होईल. होय बाळा, तू जर एखादे कार्य करून त्यात खूप काही नफा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असशील तर माझ्या आशीर्वादाच्या, माझ्या चमत्काराच्या रूपात तुला त्यात 10 पट असा लाभ होईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. या क्षणाला तुम्ही देवाचा दिव्य संदेश, आध्यात्मिक संदेश ऐकत आहात. देव म्हणतात, जो कोणी कर्म करेल त्यात त्याला भरघोस यशाची प्राप्ती देईल. या आशीर्वचनाने देव तुमचे कल्याण करू इच्छितात आणि तुम्ही ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तयार आहात. तुम्ही देवांचे लाडके भक्त आहात. देवावर तुमची संपूर्ण श्रद्धा आहे. देवाचा दिव्य आणि पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. जर तुमचा या संदेशावर विश्वास असेल आणि तुम्ही ते सर्व काही आनंद देवाकडून प्राप्त करू इच्छिता तर Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth तुमच्या मुखावर निरंतर ठेवा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. तुम्ही जे काही कर्म करता त्यात देव तुम्हाला भरघोस यश देवत, तुमची प्रगती देवत, तुमच्या आयुष्यातील तुम्हाला ज्या ठिकाणी आनंद आहे तो आनंद देवत, तुमच्या मुलाबाळांना सुखी ठेवत आणि तुमचे आर्थिक प्रगतीसाठी तुम्ही स्वामीकडे जी काही प्रार्थना केली आहे त्यासाठी तुम्हाला स्वामी आशीर्वाद देवत, चमत्कार देवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझे जे कोणी बाळ खूप काही माझ्याकडे त्या आर्थिक प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत आणि माझ्याकडे आशा करत आहेत की मी त्याच्यासाठी तो चमत्कार पाठवावा, तर होय बाळा, काही दिवसातच तुम्ही तो मोठा चमत्कार आकर्षित करणार आहात, कारण तुम्ही ती कर्म केली आहेत, ती मी पाहिली आहेत. त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होऊन तुम्ही ते अधिकार प्राप्त कराल आणि माता लक्ष्मीचा तुमच्यासाठी आशीर्वाद येईल. तुमचे घर सुख, समृद्धी, आनंदाने भरून जाईल. अधिकाधिक सुसंपन्न जीवन जगू शकाल. बाळा, तुला कुठलीही कमतरता राहणार नाही. नेहमी चांगले कर्म करत राहा आणि चांगले विचार करा, मग ते इतरांसाठी असोत की स्वतःसाठी असोत. जेव्हा तुमचे मन स्वच्छ करून तुम्ही इतरांसाठीही काही मागू इच्छिता तेव्हा माझ्या कर्माचा हिशोब तुझ्यासाठी काही बदलतो. बाळा, जर तू काही आशा न धरता काही कर्म करतोस तेव्हा मी तुला अधिक आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि असे काही आशीर्वाद देतो ज्यामुळे तुझी स्थिती इतकी परिवर्तित होते की तू त्याची आज कल्पना देखील करू शकत नाही. बाळा, तसेच काही पुढील काळात तुझ्यासोबत घडणार आहे. तेव्हा चांगले कर्म करणे सोडू नका. निरंतर कुणाची मदत करायचा एखादा सुविचार तुमच्या मनात आला असेल तर तो अगदी निश्चित आहे, कारण देवाने तुम्हाला त्याकरता निवडले आहे आणि तुम्ही ते जर कर्म केले तर ते एक पुण्याचे कर्म ठरेल. बाळा, तुझ्या मनातले ते चांगले विचार मी जाणतो, म्हणूनच आज तुझ्यापर्यंत येऊन तुला ते सांगत आहे की तू ते करू शकतोस. तुझ्यासाठी अशक्यही काहीच नाही. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू पुढे चालत राहा. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. तुमचाही दैवी शक्तीवर आणि देवांच्या चमत्कारावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट करा, तू माझा सांगाती. देव तुमच्यावर कल्याणकारी आशीर्वाद देऊ इच्छितात. देव तुमच्यावर अनेक आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो आणि आशीर्वादाने परिपूर्ण होतो अशी कमेंट करा. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही फक्त कर्म करा, देवाचे नामस्मरण करा, ध्यान करा, चांगले कर्म करा. देव तुमच्यासाठी इथे सदैव उपस्थित आहेत. देवांजवळ तुमच्यासाठी खूप काही असे चमत्कार आणि योजना आहेत जे तुम्ही पुढील काळात प्राप्त कराल. देवाच्या संदेशावर आणि देवाच्या अफाट शक्तीवर जो कोणी विश्वास करतो तो कधीही आपल्या जीवनात हार मानत नाही, कारण त्यासाठी देव असे द्वार उघडू इच्छितात ज्यामुळे त्यांच्यासाठी त्यांना ते आश्चर्यकारक असे काही चमत्कार प्राप्त होतात जे इतरांजवळ प्राप्त नाहीत. देव म्हणतात, बाळा, तूही ते प्राप्त करू शकतो. तू पुढे ये आणि माझे चमत्कार स्वीकार कर. तू विश्वास ठेव. विश्वासाने तुला माझे चमत्कार आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. नामस्मरण सोडू नकोस, ध्यान चिंतन सोडू नकोस, कारण या नामस्मरणामुळे तू माझ्या सर्वाधिक जवळ राहतोस आणि मी तुला माझ्याजवळ ठेवू इच्छितो. बाळा, मी तुला कधीही अंतर देणार नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे.
सुखी राहा, तुझे कल्याण होईल. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यावर स्वामींची कृपा निरंतर राहो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.